गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. नगर शहरातील प्रसिद्ध असलेल्या श्रमिक नगर येथील श्री श्रमिक बालाजी मंदिरात यंदा बत्तीसवा वार्षिक ब्रह्म महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. एकतीस जुलै ते चार ऑगस्ट या पाच दिवसीय धार्मिक सोहळ्यात अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय, ज्यात उत्सव मूर्ती मिरवणूक, अभिषेक, महापूजा, होम हवन, सत्यनारायण पूजा, भजन कीर्तन आणि कल्याणम सोहळ्याचा समावेश आहे. ब्रह्म महोत्सवाचं मुख्य आकर्षण असलेला व्यंकटेश कल्याणम सोहळा आणि सामुदायिक विवाह सोहळा हा सोमवारी चार ऑगस्टला पार पडणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार असून गेली बारा वर्षात या मंदिरात दोनशे दहा विवाह संपन्न झालेत. यंदाही इच्छुकांनी या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मंदिर समितीनं केलंय. नगरसेवक मनोज दुल्लम, मंदिर समितीचे अध्यक्ष विनोद म्याना आणि हरिभक्तपरायण लक्ष्मीकांत महाराज नल्ला यांनी जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील भाविकांना या धार्मिक सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केलंय.
श्रमिक बालाजी सामाजिक संस्था, श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळ तसेच या विभागाचे आमचे लाडके नगरसेवक हे त्यांच्या विशेष या ठिकाणी सहकार्यातून श्रमिक बालाजी मंदिराचं हे बत्तीसावं उत्सव आहे. तर हा उत्सव एकतीस तारखेपासून साजरा करण्यात येत आहे. एकतीस तारखेला कावडाचं प्रस्थान होईल आणि प्रस्थान झाल्यानंतर संध्याकाळी हरिपाठ होईल, महाआरती होईल. जे बोलविलेले मुख्य मुख्य यजमान असतील ते महाआरतीला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे रात्री आठ ते दहा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण मिलिंद महाराज पतंगे यांचं हरिकीर्तन होईल. त्यानंतर जागर होईल. दुसऱ्या दिवशी जे कावडला गेलेले आहेत ते कावड त्या ठिकाणी पुन्हा येईल आणि आल्यानंतर जे कावडाहून पहिले आलेले आहेत त्यांचं त्या ठिकाणी क्षौर अर्पण होईल, म्हणजे मुंडन होईल. त्यानंतर प्रवचन होईल, हरिपाठ होईल आणि त्यानंतर हरिभक्तपरायण लक्ष्मीकांत महाराज नल्ला यांचं हरिकीर्तन होईल आणि त्यानंतर जागर होईल. तसेच म्हणजे या ठिकाणी संपूर्ण असणाऱ्या श्रमिक नगर निवासी आणि श्रमिक नगरच्या बाहेर म्हणजे संपूर्ण विश्वाच्या कल्याणाकरता हा यज्ञ या ठिकाणी आपण साजरा करतो. म्हणजे हा यज्ञ तुम्ही त्या ठिकाणी अशी कोणती संकल्पना नाही, त्याच्यामध्ये विश्वाची संकल्पना आहे. सर्वांना त्या ठिकाणी उत्तम आरोग्य त्यांचा त्या ठिकाणी भरभराटीचं जावो याच्याकरता हा आपण यज्ञ त्या ठिकाणी करतो. त्यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे पाच पाचव्या दिवशी म्हणजे चार तारखेला भगवंताचं दिव्य उत्सव म्हणजे त्याला आपण त्या ठिकाणी भगवान बालाजींचं कल्याणम असं म्हणतो. म्हणजे व्यंकटेश भगवंताचं कल्याणम, व्यंकटेश भगवान, लक्ष्मी माता, माता पद्मावती यांचं या ठिकाणी आपण विवाह सोहळा संपन्न करतोय. आणि या विवाह सोहळ्याकरता आमचे असणारे समस्त पुरोहित संघ, पद्मशाली पुरोहित संघ या कार्यक्रमाचं उत्तम प्रकारे नियोजन करतायत आणि उत्तम प्रकारे सोहळा पार पडतोय. आणि बत्तीस वर्षापासून आम्हाला नगरचे रहिवासी, मोठमोठे व्यापारी, दानशूर, दातेत आणि बाहेर असणारे पुण्या पुण्यातले किंवा आंध्रातले, तेलंगणातले, कर्नाटकमधले, तामिळनाडूतले आणि असे महाराष्ट्रातून आम्हाला तर भरपूर प्रतिसाद मिळतोच मिळतोय.
या सी न्यूजच्या माध्यमातून मी सगळं समस्त नगरकरांना आवाहन करतो की या श्रमिक नगरमध्ये श्रमिक बालाजी मंदिराचं या वर्षी बत्तीसावे वर्ष, या बत्तीसाव्या वर्षात सर्व समस्त नगरकरांना मी आवाहन करतो की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढावी. आताच आमच्या नल्लास्वामी महाराजांनी पूर्ण माहिती सांगितलेली आहे की एक ते चार तारखेपर्यंत आपल्या या श्रमिक बालाजी मंदिराचा ब्रह्मोत्सव साजरा होत आहे. या ब्रह्मोत्सवामध्ये आपण सर्वांनी गेल्या बत्तीस वर्षापासून आपण येतच आहात, पण या सी न्यूजच्या माध्यमातून आपण सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण या कार्यक्रमात सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावे अशी अपेक्षा करतो.
ब्रह्म महोत्सवाच्या पूर्वसंध्येला सायंकाळपासून अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडलेत. सचिन पडगे आणि अमृत सदरे यांच्या हस्ते महाआरती झाली. त्यानंतर भाविकांना महाप्रसाद वाटला गेला. यावेळी अमृत सदरे, रमेश नंदाल, दत्तुवीरा बत्तीन, सागर येमुल, चंदू कोमटी, अशोक इंपलपेल्ली, राजू रासकोंडा, गणेश येमुल, प्रकाश गंगुल, अंबादास इंपलपेल्ली, सुनील कोडम, किरण शिंदे यांसह मंदिर समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.